हरी दामोदर कृपा अरण्येश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी माझा अभंग आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. सुंदर दिसली डोळ्यात ठसली आयोध्या नगरी ग. सुंदर दिसली डोळ्यात ठसली आयोध्या नगरी ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. श्रीराम दयाळू माझा आहे अयोध्येचा राजा. श्रीराम दयाळू माझा आहे अयोध्येचा राजा. या देहाची एक एवढी आशा उरली ग. या देहाची एक एवढी आशा उरली ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. सुंदर दिसली डोळ्यात ठसली आयोध्या नगरी ग. सुंदर दिसली डोळ्यात ठसली आयोध्या नगरी ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. सावळी परी बोलती, सावळी परी बोलती, साऱ्या जगामध्ये गाजती. सावळी परी बोलती, साऱ्या जगामध्ये गाजती. त्यांनीच आपल्या शिरावरती छाया धरली ग. त्यांनीच आपल्या शिरावरती छाया धरली ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. सुंदर दिसली डोळ्यात ठसली आयोध्या नगरी ग. सुंदर दिसली डोळ्यात ठसली आयोध्या नगरी ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग.
अयोध्या सोडून गेले पंचवटीत राहिले. अयोध्या सोडून गेले पंचवटीत राहिले. राम लक्ष्मण तिथेच रमले कीर्ती पसरली ग. राम लक्ष्मण तिथेच रमले कीर्ती पसरली ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. सुंदर दिसली डोळ्यात ठसली अयोध्या नगरी ग. सुंदर दिसली डोळ्यात ठसली अयोध्या नगरी ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. मनात भरली ग. मनात भरली ग.